गेल्या काही दिवसांपासून वैजापूरच्या राजकारणात एकाच नावाची चर्चा सुरू होती. ते नाव म्हणजे माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी हे होय. डॉक्टर दिनेश परदेशी हे ठाकरे गटात जाणार याबाबतच्या चर्चा सध्या जोर धरून होत्या. अशातच डॉक्टर दिनेश परदेशी यांनी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधत मातोश्री येथे आपला शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. डॉक्टर दिनेश परदेशी यांच्याबाबत आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर दिनेश परदेशी यांचा जन्म 8 ऑक्टोबर 1971 साली झाला. त्यांचे संपूर्ण नाव डॉक्टर दिनेश पदमसिंह परदेशी असे आहे. डॉक्टर परदेशी यांनी आपले शालेय शिक्षण हे सेंट मोनिका हायस्कूल येथे पूर्ण केले, तर महाविद्यालयीन शिक्षण विनायकराव पाटील महाविद्यालय येथे पूर्ण केले. यानंतर BHMSची पदवी संभाजीनगर येथून त्यांनी पूर्ण केली. 1996 साली त्यांनी आपली राजकीय कारकिर्दीची सुरुवात भारतीय जनता पार्टीकडून नगरपालिकेची निवडणूक लढवत केली. या निवडणुकीत त्यांनी यश संपादित केले व 5 वर्षाकरिता उपनगराध्यक्ष पदही भूषवले. यानंतर डॉक्टर दिनेश परदेशी यांनी 2001 साली काँग्रेसमध्ये प्रवेश करत जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवली व 10 वर्ष नगराध्यक्षपद भूषवले. 2009 साली डॉक्टर परदेशी यांनी काँग्रेसकडून विधानसभा निवडणूक लढवली. यामध्ये त्यांनी 41,227 इतकी मते मिळवली. 2011 साली डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या पत्नी शिल्पा परदेशी यांनी नगरपालिकेची निवडणूक लढवत त्या नगराध्यक्ष झाल्या. तर 14 साली डॉक्टर परदेशी यांनी काँग्रेसकडून पुन्हा विधानसभा निवडणूक लढवली. यामध्ये त्यांनी 45,346 इतकी मते मिळवली, मात्र त्यांचा पराभव झाला. 2018 साली डॉक्टर दिनेश परदेशी यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत लोकसभा सहसंयोजक पदाची जबाबदारी स्वीकारली व याच वर्षी डॉक्टर दिनेश परदेशी यांची भाजपाचे जिल्हा सरचिटणीस पदी देखील नियुक्ती झाली. 2019 साली त्यांनी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक लढवत ते संचालकही झाले. डॉक्टर दिनेश परदेशी यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत 2 वेळेस विधानसभा निवडणूक लढवली आहे. मात्र त्यांचे विधानसभेत जिंकण्याचे स्वप्न व आमदार होण्याचे स्वप्न सध्या तरी अपूर्णच आहे. यंदा 2024च्या निवडणुकीत आमदार रमेश बोरनारे यांना टक्कर देण्यासाठी डॉक्टर दिनेश परदेशी हे योग्य उमेदवार असल्याच्या चर्चाही सध्या तालुक्यात जोराने सुरू आहे.